शेतकरी बांधवांना कोळपणी, खुरपणी, डवरणीपासून कायमची सुटका मिळवून देणारे इंडियन ॲग्रोचे तीन पासवाले इंजिन कोळपे डवरे दुंडे यंत्र. शेतकरी बंधूंनो, सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी उपयुक्त असलेले हे आधुनिक कोळपणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली कंपनी भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर दोन चाकांमधलं अंतर कमी जास्त करता येतं, तसेच पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर तुम्हाला कमी जास्त करता येतं. तसेच तुमची जशी पेरणी असेल नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस इंची पेरणीमध्ये पूर्णपणे ॲडजस्टमेंट करून चाका तसेच पाठीमागच्या पासा लहान मोठ्या लावून कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. वसन काढण्यासाठी रेस सोडली की मशीन थांबते, मग वसन काढायचं, परत रेस दाबली की मशीन पुढे जाते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल.